नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता मी आहे मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहात आणि तिथं स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव सोहळा आहे आणि तुम्ही बघताय आत्ता ब माझ्याबरोबर आहेत दोन मोस्ट गॉर्जस ॲक्ट्रेस, दोन वेगवेगळ्या जनरेशनच्या आहेत, हर्षदाताई आणि रेश्मा. तुमचं खूप स्वागत आणि तुम्ही दोघी इतक्या छान दिसताय आणि तुमचं बॉन्डिंग ते आम्ही सिरियलमधून बघितलेलंच आहे, तेही प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं आहे तुमच्यावर. आज तुमच्या मनात आहे गणेशोत्सवाच्या निमित्ताने काय सांगाल तुम्ही?
आज सगळ्यात आधी म्हणजे आम्ही आशुतोष गोखलेला मिस करतोय, कारण इतकी सवय आहे आम्हाला की अशा प्रवाहाच्या कार्यक्रमाला येत एकमेकांना फोन करणं, विदिशा हो, आणि मग चिडणं एकमेकांवर, you know, कारण रेश्मा तर आज खरंच
हो, मी पण खूप. आई, मी एकमेकांची वाट बघणं, अरे कुठे आहात, इंटरव्ह्यूसाठी थांबणं, इंटरव्ह्यूसाठी. हो,
दोघींना एकत्र बघताना आम्हालाच इतका आनंद झाला, तुम्हाला किती आनंद झाला असेल एवढा बॉन्ड आहे
मला काही एवढा आनंद होत नाही, कारण रोजच ही आमच्या डोक्याला ताप देते.
<laughs> हकसे.
<laughs> Yes, त्यामुळे
काय एवढा ताप दिला असतो त्यांना?
त्याच्याशिवाय मा-, माझं आयुष्य अपूर्ण आहे ह्यांना त्रास दिल्याशिवाय. माझ्या आयुष्यात गंमत येते आणि मी त्यांच्या आयुष्यात गंमत आणते त्यांना त्रास देऊन.
मला वाटतं की रंग माझा वेगळा हा असा एक शो प्रवाहामुळे आमच्या पदरात पडला की ज्याने खूप माणसं एकमेकांना दिली.
येस
रंग माझा संपून आता काही काळ झाला आहे, तरी पण आम्ही सगळे रोज एकमेकांच्या टचमध्ये आहोत आणि नुसतंच टाइमपास म्हणून नाही, तर एकमेकांच्या सुखदुःखात आम्ही सहभागी आहोत.
आणि तुम्ही मिसही करत असाल ना एकमेकांची कंपनी एवढी?
येस डेफिनेटली. भरपूर भरपूर.
मिस करतो आणि पण आपण म्हणतो की पिढी जी खूप फ्रिव्हिलस असते, पण ह्या मुलांकडून शिकू शकतो आपण की नाती कशी जपतात.
नाही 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 नाही.
मला ह्यांच्या आयुष्यात ठेवण्यासाठी ही जी तिन्ही चारी मुलं आहेत ही वेळात वेळ काढून मला वेळ द्यायला येतात. So I think what more can I ask for.
बस तू काय म्हणताय?
ताईचा मोठेपणा यातच कळत का त्या सिनियर आहेत. आणि सिनियर ज्युनियरपेक्षा आम्ही तिच्याकडनं शिकलोय की आयुष्यात सगळ्या गोष्टी येणार जाणार, पण चांगली माणसं आपण जपून ठेवायची. आम्ही ताईकडनं शिकतोय रोज नेहमी.
अगदी. म्हणजे हर्षदा, ही जी यंग जनरेशन आहे रेश्मासारखी, ती इतकी लागवी आहे आणि इतकी जोडून ठेवतीये.
Absolutely. मला वाटतं त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावर केलेले उत्तम संस्कार आणि ही मुलं काम करताना मला वाटतं आता फॉर्च्युनेटली ज्यांच्याबरोबर मी काम केलं आहे त्या सगळ्यांना जाण आहे की आपण कोणाबरोबर काम करतोय, त्यांनी काय काम केलेलं आहे किंवा त्यांना आपण कसं महत्त्व देऊया, मान देऊया, हे सगळं त्या त्यांच्यासाठी खूप सोपं आहे. ती लोकं डे टू डेमध्ये ते इतकं इझिली करतात ना, सो I think ते इनबिल्ट आहे त्यांच्यामध्ये.
बॅक टू गणेशोत्सव, यंदाचा गणेशोत्सव कसा असणार आहे तुमचा घरचा, त्याच्याबद्दलही सांगा.
वेल, घरी आमच्या काकांच्या घरी गणपती असतो, दीड दिवसाचा गणपती असतो. आता तो खूप वर्ष असतो, त्यामुळे उत्सुकता आहेच, कारण तेच दीड दिवस असतात की आम्ही सगळी भावंडं भेटतो. सो ते महत्त्वाचं आहे. माझे काही स्नेही आहेत, काही जवळचे मित्रमैत्रिणी आहेत ज्यांच्या घरी गणपती असतो, तिथे जायचं असतं. आणि मी जसं नेहमी म्हणते की गणपतीबरोबर माझं अफेअर आहे, अ, तर ते लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप आहे आणि तो असतो परदेशी आणि मग असा दहा दिवस येतो, मग किती करू आणि किती नको असं होतं.
म्हणजे गणेशोत्सव हा मला असं वाटतं गणे गणपती बाप्पा, गणेशोत्सव, गणेश चतुर्थी निमित्त असेल, पण ताई दर मंगळवारी बाप्पासाठी चतुर्थी, अंगारकी सगळे फॉलो करते आणि खरंच तिचं खूप प्रेम आहे बाप्पावर.
तीच परिस्थिती आहे माझी. माझं प्रेम आहे, म्हणजे त्याच्यात काही भीती किंवा पूजापाठ असं काही नाही, अ, पण गणपती बाप्पावर अ, प्रेम आहे माझं.
प्रेम आहे, विशेष प्रेम.
येस.
बर बर मी सांगा
आणि आमची आई कमाल, माझी आई कमाल मोदक बनवते आणि मला वाटतं इव्हन रेश्मा सुगरण आहे, तिच्या घरचं तिच्या घरचं इतकं खाल्लेलं आहे मी शूटिंगच्या दरम्यान की आता ॲक्च्युली ते जास्त मिस करतो आम्ही.
इवन आम्ही सगळ्यांनीच एकमेकांचा, म्हणजे ताई एवढी मोठी असून सुद्धा आई अजूनही लाड करते आणि तिच्याबरोबर आमचेही लाड असतात, तेव्हा आमच्यासाठी टिफिन पॅक करून येतो.
हां, येस येस. म्हणजे मी नशीबवान आहे की आई माझी अ, सुगरण आहे, बहीण माझी सुगरण आहे आणि खाण्यापिण्याची रेलचेल असते आणि मला
तुम्ही
आणि आमची पण.
काही आपला काही संबंधच नाही आहे, आपला फक्त खाण्यापुरता संबंध आहे, सो तो आम्ही फॉलो करतो.
कधी प्रयत्न नाही केलेला?
येस,
पण तू तू सुगरण आहे सांगते, म्हणजे मोदक सुद्धा उत्तम बनव बनवतच असशील.
येस.
आता एक ताईचं प्रेम दडलेलं आहे म्हणून ती कौतुक करते, पण कधीतरी एखादा पदार्थ चांगला होतो, पण ती प्रेम असल्यामुळे
पण आम्ही सगळे, आमचा जो ग्रुप आहे रंग माझाचा, आम्ही सगळेच खवय्ये आहोत.
हो हो हो
येस. हे सुरू झाला कार्यक्रम.
आणि यावेळी भेटणार आहोत.
ऑफकोर्स यावेळेला भेटणार तर मी म्हटलं काय, आत्ता इथून पण आता आम्ही आशूला फोन करू वगैरे, हे होणारच आहे.
सगळं. हो, मी आजच म्हटलं होतं.
येस. सो इथे आज आम्ही खरंच त्या सगळ्यांना मिस करतो, रंगमाझाच्या सगळ्या टीमला मिस करतोय.
डेफिनेटली.